कुरेशी समाजाने जनावरे खरेदीवर घातलेल्या बंदीने शेतकऱ्यांची उडाली तारांबळ. गोशाळा नसून शेतकऱ्यांच्या मृत्यूचे तांडव आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया एका शेतकऱ्याने दिली. सरकारने गोवंशावर घातलेल्या बंदीने संबंध राज्यात कुरेशी समाजाने बैल बाजारातील जनावरे खरेदी विक्री करण्यावर शासनाच्या विरोधात अकाली बंदी घातली आहे. शासनाने अनेक वेळा अनेक संकटांवर अनेक अघोरी बंधने घालून आम जनतेला वेठीस धरण्याचा प्रयत्न केला होता. त्यात वाहतूक संघटनेला एखाद्या वाहनाचे अपघात झाले असता त्या वाहनधारकांवर जाचक अटी जसे की त्वरित अटक होणं व दहा वर्ष सक्त शिक्षा व दहा हजार रुपये दंड असा जाचक निर्णय घेतल्याने यावर शासनाच्या निर्णयाविरोधात वाहतूक संघटनेने अकालीन संप पुकारल्याने सबंध देशात वाहतूक सेवा ठप्प झाल्याने मोठ्या व्यापाऱ्यांवर, लहान व्यापाऱ्यांवर त्याचा परिणाम झाल्याचं शेवटी शासनाला या निर्णयाचा सहानुभूतीने विचार करून निर्णय परत घेण्याची वेळ आली होती. तर शेतकऱ्यांच्याही बाबतीत घेतलेल्या जाचक निर्णयाच्या विरोधात वर्षभर चाललेल्या आंदोलनात हजारो शेतकऱ्यांचा बळी गेल्याने शेवटी सरकारला त्यांच्याही निर्णयाचा फेरविचार करून निर्णय परत घेण्याची वेळ आली. त्याचप्रमाणे कुरेशी समाजानेही अशा अघोरी निर्णयाविरोधात जोपर्यंत शासन या कुरेशी समाजाचा सहानुभूतीने विचार करणार नाही तोपर्यंत हा खरेदी विक्रीचा व्यवहार बंद ठेवण्याचा ठाम विचार करून दिनांक वीस जुलैपासून मराठवाड्यातील नांदेड, लातूर, उस्मानाबाद, बीड, जालना इत्यादी जिल्ह्यातील सर्व कुरेशी समाजाने जनावरांच्या बाजारात फिरकू नये व देवाणघेवाण करू नये असा असा प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा अध्यक्षांच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. यावर शासनाने व कुरेशी समाजावर येत असलेल्या उपासमारीचा विचार करून यावर त्वरित तोडगा काढून निर्णय घ्यावा अशी कुरेशी समाज संघटनेची एकमुखी मागणी असल्याचं प्रत्येक जिल्हाध्यक्षांनी व्यक्त केली आहे. कायद्याचा गैरवापर करून गोरक्षकांच्या नावाखाली पशु व्यापाऱ्यांना व शेतकऱ्यांना लुटणाऱ्या गुंड टोळ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर व अल्पसंख्याक समाजाचा एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत उस्मानाबाद जिल्हा अधिकारी कार्यालयावर भव्य धरणे आंदोलन. Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत राहा. धन्यवाद.
और एक जुम्मा का दिन आखिरी रहेगा, अपने को पूरा कारोबार बंद रहेगा। जुम्मा का दिन आखिरी, शनिचर के दिन से पूरा कारोबार।
दिनांक उन्नीस सात दो हज़ार पच्चीस से कोई भी कुरैश कुरैशी बिरादर जानवर खरीदी बिक्री नहीं करेगा। अगर कोई खरीदी बिक्री किया तो दंड पच्चीस हज़ार रुपये लगेगा और जिस किसी ने कुरैशी इसकी इत्तला दी तो उसको नगद पाँच हज़ार रुपये इनाम दिया जाएगा और वो जानवर खरीदी किया तो उसका जानवर जमात में जमा दिया जाएगा।
कटई भी बंद रहेगी।
और पूरी तरह से कटाई बिक्री पूरा बंद रहेगा। कोई भी जो जानवर आप मौजूद है जिसके पास, वो जानवर दिखाने के लिए उसको।